श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर शहराला नव्या जलवाहिनीतून मार्च महिन्यात पहिल्या टप्प्यात पाणीपुरवठ्याचं नियोजन करण्याचे निर्देश. देश का प्रकृती परीक्षण या अभियानात छत्रपती संभाजीनगर जिल्हा राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात केंद्रीय युवा महोत्सव.
या आणि इतर घडामोडींविषयीची ही माहिती.
छत्रपती संभाजीनगर शहराला नव्या जलवाहिनीतून मार्च महिन्यात पहिल्या टप्प्यात पाणीपुरवठ्याचं नियोजन करण्याचे निर्देश इतर मागासवर्ग आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी दिले आहेत. शहराच्या पाणीपुरवठ्याशी निगडीत बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला खासदार संदीपान भुमरे, जालन्याचे खासदार कल्याण काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. येत्या जून महिन्यात काम पूर्ण होऊन पाणीपुरवठा सुरू होईल, असं सावे यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार अतुल सावे आणि औरंगाबाद पश्चिम मतदारसंघाचे आमदार संजय शिरसाट यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश झाला. सावे यांच्याकडे बहुजन विकास, नवीकरणीय ऊर्जा आणि दुग्ध विकास मंत्रालयाचा तर शिरसाट यांना सामाजिक न्याय मंत्रालयाचा कार्यभार सोपवण्यात आला आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर दोन्ही नेत्यांचं जिल्ह्यात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. जलसंधारणाचं महत्त्व सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जानेवारी महिन्यापासून पाणलोट यात्रा काढण्यात येणार असल्याचं मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी सांगितलं आहे. ते छत्रपती संभाजीनगर इथं जल आणि भूमी व्यवस्थापन संस्था वाल्मीत बैठक झाल्यानंतर पत्रकारांशी बोलत होते. वाल्मीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी 546 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला असून शासन स्तरावर पाठपुरावा, अधिक अनुदान मागणी तसंच पदभरतीचे प्रस्ताव मार्गी लावणार असल्याचं राठोड यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोडेले आणि अनिता घोडेले या दाम्पत्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीनं घेण्यात येत असलेल्या देश का प्रकृती परीक्षण या अभियानात छत्रपती संभाजीनगर जिल्हा राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आला आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 20 हजारांहून अधिक नागरिकांचं परीक्षण नोंदवण्यात आलं आहे. 641 जणांचं प्रकृती परीक्षण करणारे डॉक्टर मोनम डव्हळे आणि 533 जणांचं प्रकृती परीक्षण करणारे डॉक्टर परमेश्वर फालके यांचं जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी अभिनंदन केलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथले ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांना विंदांचे गद्यरूप या समीक्षेसाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला आहे. ताम्रपट, शाल आणि 1 लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप असून येत्या 8 मार्च रोजी दिल्ली इथं एका कार्यक्रमात हे पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान केले जाणार आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं अनंत भालेराव प्रतिष्ठानचा अनंत भालेराव स्मृती पुरस्कार निवृत्त पोलीस अधिकारी मीरा चड्ढा बोरवणकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी पोलीस राज्यकर्ते आणि समाज, आव्हाने आणि उपाय या विषयावर बोलताना त्यांनी पोलीस व्यवस्थेत संरचनात्मक बदल व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात मानवी हक्क दिनानिमित्त विधिज्ञ अभय टाकसाळ यांचं व्याख्यान झालं. प्रत्येक माणसाने अन्य माणसांच्या हक्कांची जोपासना करणं या कर्तव्याबद्दलची जाणीव वृद्धिंगत करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.
छत्रपती संभाजीनगर इथल्या कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं गेल्या महिन्यात ड्रोनविषयी माहिती आणि प्रात्यक्षिक कार्यशाळा घेण्यात आली. शेतकरी तसंच कृषी विषयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना केंद्राचे विषयतज्ज्ञ दत्ता पाटील यांनी सविस्तर माहिती दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात केंद्रीय युवा महोत्सव घेण्यात आला. शहर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. प्रसिद्ध सिनेदिग्दर्शक अभिनेते मंगेश देसाई यावेळी उपस्थित होते. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या महोत्सवाच्या समारोप सोहळ्याला अभिनेते समीर चौगुले आणि श्याम राजपूत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. 4 दिवस चाललेल्या या महोत्सवात 295 महाविद्यालयातल्या 1880 विद्यार्थ्यांनी 36 कलाप्रकारात सादरीकरण केलं. उत्कृष्ट सादरीकरण केलेल्या कलावंतांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकं प्रदान करण्यात आली. दरम्यान, विद्यापीठाने आपल्या परिसरात 10,000 बांबूंची लागवड करण्याचा निर्णय घेतला आहे. या मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात बांबूची 200 रोपं लावण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्ह्यात सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आंबेडकरांचे तीन वेगळे पैलू, जल, जमीन आणि जाती ऐक्य या विषयावर प्रसिद्ध लेखक शाहू पाटोळे यांचं व्याख्यान झालं. विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर असलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी मोठी गर्दी केली होती. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यात सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर शहर बस सेवेत लवकरच 32 इलेक्ट्रिक बस दाखल होणार आहेत. स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश मिनियार यांनी ही माहिती दिली. या बससाठी चार्जिंग व्यवस्थेसह इतर कामं प्रगतीपथावर असल्याचं त्यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथल्या गरवारे क्रीडा संकुलावर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयकडून 19 वर्षांखालील महिलांची क्रिकेट स्पर्धा सुरू आहे. या मैदानावर फ्लड लाईट्स आणि खेळपट्टीचं काम पूर्ण झाल्यावर प्रथमच आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पर्धा होत आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.